लोक येतात, म्हणजे गोव्यापंथी असतात. मोठे जे पापलेट surmai आणि मोठी पाटो लावणार जातो सगळी. खेकड्याचा दर जास्त असतात. तर बघा अजूनही शायनिंग आहे मस्तपैकी. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत. मायबाप रसिक हो, मी आज पुन्हा एकदा इलय माल मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावर भरणाऱ्या मासळी लिलाव बाजारात. आता नवीन हंगाम चालू झालेलो आहे मासळीचो आणि या नवीन हंगामात नवीन नवीन प्रकारचे चांगले चांगले मासे, मोठे मासे, पापलेट भरपूर प्रमाणात बाजारात येतात. रसिक हो, तुमका एक सांगूची गोष्ट अशी आहे की सध्या तसा समुद्राचं पाणी धोकादायकच आहे, म्हणजे रिस्की आहे, कारण कधीही लाटा येतात, कधीही वादळा वादळ स्थिती निर्माण होतात. तरी हे इथले स्थानिक मच्छीमार या समुद्रामध्ये आपलं जीव धोक्यात घालून या समुद्रात मासेमारी करूक जातात. खोल समुद्रामध्ये भरपूर सारे कर्नाटक, रत्नागिरीपासूनचे पर्सन नेट किंवा एल ई डी लाईटवरती मासेमारी करणाऱ्या मोठमोठ्या बोटी समु खोल समुद्रात येतात आणि सगळं गाळ काढून घेऊन जातात. त्यामुळे ह्या स्थानिक मच्छीमारांका मासे मिळताना मुश्किल होतात. तर हे मोठ्या बोटी जे आहेत त्यांका एक लिमिट व्हाया मासेमारीचा. ते किनाऱ्यात येऊन मासेमारी करूक लागले तर किनाऱ्यावरच्या मासेमारांका खंयसून मासे मिळताले, ह्यो साधो प्रश्न सरकारच्या लक्षात येत नाही. तर ह्यो येऊक होयो, ह्याच्यासाठी आंदोलन होऊ काय, कारण स्थानिक मासेमारांचा पोट या मासेमारीच्या उदरनिर्वाहावरती असा, ह्या सगळ्यांनी लक्षात घेऊ काय. आणि हे एल ई डी किंवा पर्सन नेटवाले जे मोठमोठे बोटी आहेत त्यांका एक ठराविक मर्यादा बांधून देऊ होई की ते कित्येक वाव असं अंतर ठेवू काय की त्या वावाच्या आतमध्ये त्यांनी येता नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खयचे खयचे मासे इले ते बघणार असो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो, व्हिडिओ लाईक व शेअर करून चॅनल मात्र सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला तर जाऊया मालवण समुद्रकिनारी भरणाऱ्या मासळी लिलाव बाजारात. नवीन हंगामाची मासेमारी चालू झाल्यामुळे बरेचसे बोटी समुद्रात जाऊक लागले आणि त्यामुळे भरपूर प्रमाणात मासे आज आपणाक बघूक मिळतील अशी आशा, कारण भरपूर गर्दी दिसता. तर ह्या गर्दीत खयचे खयचे मासे इले ते मी तुमका दाखवणार आहे. मी नियमित ह्या बाजारात येते आणि व्हिडिओ करते. त्याचं कारण असं, ह्या बाजारात येऊक माका स्वतःक आवडतं आणि ह्या बाजारातले मासे बघूक आणि ते मासे दाखवूक तुमका माका आवडतात, म्हणून मी स्पेशली या मालवणच्या लिलाव बाजारात येत आहे.
भरपूर गर्दी आहे. या लिलाव बाजारात चांद्यापासून बांद्यापर्यंतचे लोक येतात असं म्हणतात. त्याचं कारण असा, भरपूर लांब लांबून लोक येतात. गोव्यापासून ते देवगड, सावंतवाडी वरचे लोक मासे खरेदीसाठी या बाजारात येतात. सध्या आमच्या या सिंधुदुर्गाच्या किनारपट्टीवर पापलेट भरपूर प्रमाणात मिळतात. पापलेट म्हणजे महाराष्ट्र राज्याचो मासो, त्याका सिल्वर पापलेट सुद्धा म्हणतात. साईजनुसार त्याची किमती असतात. मोठे जे पापलेटा घेतलास तर मोठी जर पापलेटा घेतलास तर हे हजार रुपयात चार ते पाच मिळतात आणि छोटी पापलेट साधारण मीडियम साईज, हे जरा मोठं पापलेट आहे, अशी पापलेट आहेत आणि हे छानपैकी आहे बघा. आणि किलोचा दर असतो. आजच्या पापलेटचा दर हजार रुपये किलो, म्हणजे साधारण हजारात पाच ते सहा पापलेट. मोठी पापलेटा जी आहेत ती चार मुळे जुगतात आणि साधारण मीडियम साईजची पापलेट आहेत ती हजार रुपयात सहा जोगतात. मासाच्या रंगात दिसणाऱ्या ह्या लेपो मासो, ह्या लेपो मासो सुद्धा टेस्टी असतात. याचं फ्राय आणि लाल कालवण सुद्धा चांगला होता. आणि लेपे बघा जमिनीवर ठेवलेले आहेत आणि हे लेपे सुद्धा जमिनीतच असतात, समुद्राच्या पाण्याच्या खाली जमिनीत रुतलेले असतात. पेडवे म्हणून बारीक मासा, अगदी टेस्टी मासो पेडवो, खाऊक अगदी भारी असतात. ह्या तीनशे रुपये बास्केट आज. आणि हे मोठे मासे असतात. हे कसं बास्केट आहे? मोठंच आहेत ना ते, मोतियाळ. हे मोतियाळ म्हणून मासे आहेत आणि ह्याचा आठशे रुपये बास्केट आहे. आणि हे पेडवे मासे आहेत त्याचा तीनशे रुपये बास्केट आहे. देवगड खाडीत मोठ्या प्रमाणात तिसरे आणि मुळे सापडतात. तर हे आज आपण बघतो ते मुळे असत. शंभर रुपये किलो त्याचे दर आहे. मीडियम साईजचे मुळे आहेत. आणि या देवगड खाडीत विशेषतः तिसरे पण भरपूर सापडतात. लेपांचे दोन प्रकार, ह्या ज्या समोर दिसतात ते लांब लेपा आणि ह्या ज्या मध्ये दिसतात ते छोट्या लेपा. हे लेपे पण दोन्ही पण प्रकार टेस्टी. वाघळी मासे, खाडीतले खडकी मासे आहेत भरपूर प्रमाणात. हे रांगोळी मासो म्हणून आहे, समुद्राच्या पाण्यात मिळतात भरपूर प्रमाणात आहे. आणि हे पालू असत, हे मेच असत.
सगळे हे मिक्स मासे आठशे पन्नास रुपयात त्याचो लिलाव झालो. सुंदर रंगाचे कोकरी मासे बघा, छानपैकी पिवळसर त्याचा रंग असा आणि बघू भारी वाटतं ते पण. हे सगळे कोकरे सहाशे रुपयात विक्री कर. आज सिल्वर पापलेट भरपूर आहे. महाराष्ट्र राज्याचो मासो सिल्वर पापलेट भरपूर प्रमाणात असा. ताजे बांगडे एकदम समुद्रातल्या सकाळच्या मारणीचे बांगडे दोनशे रुपयात चार. आणि पेडव्याचं वाटत कसं
पेढे शंभर हा.
शंभरांक पेडवो.
मासे घेऊन जा ताजे ताजे.
एकदम माझे एकदम ताजे ताजे मासे एकदम. गोबरो गोबरो मासो गोबरेच आहेत ना हे. <laughs> गोबरो मासो. आणि पुढचे प्रॉन्स, व्हाईट प्रॉन्स कि, किती किलोचा? चार किलोचं गोबरो मासो आहे, अगदी फ्रेश आहे एकदम.
साडेतीनशे रुपये किलो बबल आणि बोडा अडीचशे.
प्रॉन्स कसे आहे हे? प्रॉन्स कसे? व्हाईट प्रॉन्स, व्हाईट प्रॉन्स दर साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपये.
अगदी मोठे प्रॉन्स आहेत. तर लिलाव बाजाराच्या बाजूकच आपणाक छोटे छोटे मासे विक्रेते भेटतात, जे लिलाव बाजारात घाऊक मासे विकत घेऊन ते मासळी बाजारात विकूक बसतात. आता आपण तो बाजार जरा बघूया. सगळ्या प्रकारचे मासे विक्री उपलब्ध असतात या ठिकाणी. मस्त मासे आहेत एकदम, कोकरे आहेत, त्यानंतर बोय मासे आहेत, शेंगटी मासे आहेत. बोय मासे बोय मासे कसे हो हे?
हा पैसे सोमते बोय हा हे जे हे बोई मासा हा अं, पाचशेला लावले, चारशेला देणार.
बोय हे कसे मासे? हो, कि कसे आहेत ते सगळे?
हा होय तुमका
पाचशे रुपयाला लावलाय वाटा, पण तो चारशेला जाणार. असे सुंदर मासे आहेत, शेंगटी आहेत, पापलेट आहेत.
ही पापलेट आहे. पापलेट आहे.
पापलेटाचे कसे वाटते ते?
पापलेटाचे हे एक हजार आणि ही सहा- सहाशेला जोडी.
हा, सहाशेला दोन आहेत.
मग काय वया?
मोठ्या surmai पण दिसतात आपल्याला आता. surmai आज बाजारात भरपूर प्रमाणात पापलेटा, त्याच्यानंतर बांगडे, मोठी तांबवशी आहे अगदी सणसणीत आहे. आणि त्याच्या त्याच्या बाजूकच चर्चो मासो म्हणून हा. आणि ही मोठी surmai आहे जवळजवळ ही मोठी surmai जवळपास अकरा किलोची आहे. असे मोठे मासे आज मालवणच्या बाजारात आपल्याला बघूक मिळतात. surmai, त्याचप्रमाणे पापलेट भरपूर प्रमाणात आज बाजारात होत. नवीन हंगाम चालू झालेलो असा मासळी बाजाराचो, त्यामुळे नवीन ताजे मासे, फ्रेश मासे आज बाजारात दिसतले. ताई नमस्कार, काय म्हणताय, बरे आहात ना? हे बघा पापलेट, खापरी पापलेट सारखीच पापलेट आहेत. आणि हलवे, surmai, surmai कशी आहेत आज?
surmai आज आठशे रुपये किलो आहे, साडेसातशे रुपये किलो आहे.
आठशे रुपये किलो, सा आठशे साडेसातशे किलो. पापलेटाचा हजार रुपये दर आहे ना आज?
हो, एक हजारला पाच पीस आहेत.
हजार रुपये. हो, मोठी छोटी अशा साईजची पापलेट आहेत. आणि पुढे आपल्याला अगदी काळे कुळकुळीत खाडीतले खेकडे बघू मिळतात, मोठे होत. कसे दादा? नाही नाही, खेक हो खेकडे कसे कसे दादा? मालवण तालुक्यातलो पर्यटनदृष्ट्या विकसित झालेलो तारकर्ली ह्यो गाव आणि ह्या तारकर्ली गावात खाडी आणि समुद्राचा वरदहस्त लाभलेलो आहे. एका बाजूक खाडी, एका बाजूक समुद्र, त्यामुळे समुद्रात सुद्धा मासेमारी होता आणि खाडीत सुद्धा मासेमारी होता. आता खाडीतली मासेमारी काय असतात, खाडीत मिळणारे मासे ते खाडीत मिळतात. त्याच्यात खेकडे मोठ्या प्रमाणात हे खाडीतले आपल्याला बघू मिळतात. हे जास्त जे खेकडे आहेत ते सहाशे रुपयागत, हे पाचशे पाचशे रुपयानं ते कमी करतात, थोडेफार कमी जास्त होतात. पण ह्या तारकर्ली खाडीतले मासे आणि खेकडे जबरदस्त असतात चवीक, कारण मी त्याचा नियमित अनुभव घेते, कारण माका कधी कधी हे मासे तारकर्ली खाडीचे खाऊक मिळतात. तर असे मासे आज या मासळी बाजारात बघतो आपण. आज पापलेट भरपूर आहे. हल्ली चार पाच दिवस आमच्या सिंधुदुर्ग पट्ट्यात जो समुद्रकिनारा आहे त्या समुद्रकिनाऱ्यावर पापलेट भरपूर प्रमाणात मिळतात. त्यामुळे सध्या हे बघा, हे दादांपण हा काय पेडवे, हा अरे वा, एकदम फ्रेश पेडवे आहेत. कशी कधीचे पागी पागीचे आहेत ना?
आपल्याच परिचयाचो आणि त्यांनी पेडवे आणले ना देवबागच्या समुद्रातले पागून ना, पागूचे पेडवे कसे आहेत ते आता कसं वाटवा?
तीनशे शंभर वाटतो.
शंभरान वाटो लावणार आता. आणि हे असे पेडवे आता भरपूर प्रमाणात आपल्याला आज बघूक मिळतात. पेडवे भारी लागतात हा खाऊक पण एकदम जबरदस्त लागतात. आणि इथे मश मासे कटिंग चालू असताच नेहमी. कुबल वहिनीने ऑलरेडी एक मोठी मकोटा काहीतरी कापल्याने. वहिनी कशाची काबोळी आहे हो? कशाची आहे ही काबोळी? मोडीवसो कापला, हा मोठं मोडीवसो कापलं, त्याचे वाटे घातल्याने वहिनी, कुबल वहिनीने. पस किती पस पस्तीस किलो, बाप रे, पस्तीस किलोचं कुबल वहिनीने मोडीवसो कापल्याने आणि त्याचे हे सग पंचवीस वाटे घातले. पस्तीस किलोच्या मोडीवशाचे पंचवीस वाटे घातल्याने त्याचे हेच बघा ना, त्याचे काळीजच केवढं मोठं आहे बघा, त्याच्या मनानं तो मोडीवसो असतो मोठं. पस्तीस किलो म्हणजे केवढं तरीच ना. त्या कुबल वहिनींना आपण नेहमी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये बघतो, आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा असतात ते, कारण हेमंत माझं बालपणीचे मित्र, पण ती दोघंही तर या ठिकाणी जी कष्ट करताना बघून माकालाही बरं वाटतं की काय कष्टाचा जर फळ असतं ना तर त्याची गोडी अवीटच असतं असं म्हणतात. त्यामुळे ह्या माणसांका जेव्हा कष्ट करताना मी बघते ना तेव्हा माका खूप समाधान मिळतं. तर त्या दृष्टिकोनातूनच मी ह्या बाजार बाजारामध्ये फिरत असते. माका हे कष्टकरी बघूक माका स्वतःक आवडतात आणि ते तुमका दाखवूक सुद्धा नक्कीच आवडणारच. मासे कटिंग
महेशचा आता मी फोन करतोय, थांब जरा. मी महेश अजून फोन नाही केला म्हटलं आधी तुका पहिलं.
मासे बाजाराच्या बाजूकच मासे कापणारे लोक सुद्धा बसलेले असतात आणि ते किलो मागे साधारण तीस रुपयाचा दर घेतात कापून. पावसाच्या दिवसात आपण बांधवशी भरपूर प्रमाणात बाजारात बघायचं. आता एवढं बाजार फिरता फिरता माका हे तीन बांधवशी बघूक मिळाले. बांधवशी पावसाळ्यात खाऊक मिळतात कारण ती समुद्राच्या किनाऱ्यात जास्त प्रमाणात खडकात येतात, त्यामुळे ती मासेमारीक मिळतात. हे बांगडे बघा, अगदी फ्रेश बांगडे. कसं वाटतं बांगड्यांचा? दोनशे दोनशे रुपयात चार बांगडे आहेत, अगदी फ्रेश आणि ताजे बांगडे. मस्त मासे आज बघूक मिळतात, एकदम ताजे मासे. टायगर प्रॉन्स म्हणून आणि पाचशे रुपयात वाटो बघा केवढे आहेत ते बघा.
तेराशे पन्नास, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास आहे ना गो विनिता? तेराशे पन्नास, तेराशे पन्नास लावते ती लावले घेते किती होय?
अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये,
अकराशे रुपयाचा लिलाव चालू झाला आहे.
अकराशे, अकराशे रुपये,
छोटे बांगडे आहेत, अकराशे लिलाव चालू झालाय.
पंचावन्न, अकराशे साठ, सत्तर, अकराशे ऐंशी, अकराशे नव्वद, अकराशे नव्वद,
मालवणचा मार्केट आहे असंच असतं.
बाराशे, बाराशे दहा, बाराशे दहा रुपये, बाराशे ऐंशी रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये.
आता ह्या समुद्री खेकड्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात. ह्या समुद्र आता हे शंभर रुपयाने वाटो, पण ह्याच्यात मादी खेकडे आहेत. हे मादी खेकडे आहेत ना, ते टेस्टला चवीक चांगले असतात आणि हे खेकडे नेहमी भरलेले असतात, म्हणून या मादी खेकड्याचा दर जास्त असतात. तर ह्याच्यात दोन मादी खेकडे आहेत, म्हणजे हत काही आणि नर खेकडे. शंभर शंभर रुपया कसं वाटं लावलेलं होतं खेकड्यांचं. कधी कधी समुद्राच्या पाण्यामध्ये शार्क मासे आपल्याला मोठे बघूक मिळतील. आज आमच्या मालवणच्या बाजारात शार्क मासे कमी बघूक मिळाले आणि हे छोटे छोटे शार्क आहेत. कसे वाटे औषधे? दोनशे रुपयात हे शार्क आहेत आणि सौंदर्य आहेत बऱ्यापैकी. या तियाणाचा मावरा म्हणजे तियाण्याची मासेमारी जी असतात त्याचा मावरा बाजारात बऱ्यापैकी येतात. हे खऱ्या अर्थानं व्हाईट प्रॉन्स म्हणतो आपण, मोठे आहेत. कसं वाटतं कसं वाटतं व्हाईट प्रॉन्स समुद्रातले आणि सुंदर अशी टेस्ट असते या प्रॉन्सला. आणि सहाशे रुपये किलो आजचो दर हा. अगदी फ्रेश असल्यामुळे ते का बघा अजूनही शायनिंग आहे मस्तपैकी. आता एक मजेची गोष्ट मी तुमका सांगतो, अगदी समुद्राच्या पाण्यापर्यंत गाड्या येतात बघा. हे कसं काय शक्य होतं ना, म्हणजे ज- वाळू ही भुसभुशीत असते, वाळूत नेहमी वाहना रुततात, पण ही वाळू बघा कशी कडक आहे एकदम. अगदी समुद्राच्या लाटापर्यंत हे अं, ही वाहनं लावलेली आहेत, बाईक आहेत, टेम्पो, मोठमोठ्या गाड्या आहेत. हे रिक्षा वगैरे तर ॲटलिस्ट येतात, पण हे मोठमोठे गाड्या सुद्धा ह्या वाळूत येऊन बिंदास उभे राहते, एवढी कडक माती आहे. आणि ह्या मालवणपासून तुम्ही डायरेक्ट देवबागपर्यंत समुद्रकिनाऱ्यामार्फत जाऊ शकता. अशी ही वाळू घट्ट असल्यामुळे भरपूर वाहना या अ, समुद्रकिनाऱ्यावरून चालत असतात. मोठमोठ्या गाड्यासुद्धा फास्ट वेगात जातात.
पुन्हा एकदा आपण एक नवीन फेरफटको मारूया, बघूया आणखी नवीन खयचे मासे येईल काय. नेहमी बाजार मालवणचं लिलाव बाजार वर खाली होत असतात, पण आपण इल्यापासून आता अजूनपर्यंत पापलेटाचो हजार रुपये किलो ह्योच दर आहे. भाऊ दात लागा. या दादांना तुम्ही मालवणच्या आमच्या मालवण लाईफमधल्या लक्की कांबळेंच्या व्हिडिओमध्ये सातत्याने बघत आलोय आपण, कारण छान बोलतात. आज आपण त्यांच्याकडून माहिती करून घ्या. दादा, सध्या पापलेट मिळतं त्याचं कारण काय?
ॲक्च्युली हा सीझन जो आहे सप्टेंबर वगैरे, ऑगस्ट सप्टेंबर, हा पापलेटचा सीझन असतो.
हां हां हां
आ, ह्याच्या अगोदर दोन तीन वर्ष तो जरा डाऊन होता सीझन, म्हणजे त्यावेळी पापलेट भेटलंच नाही लोकांना.
अच्छा.
आणि ह्या वर्षीच आता आलं आहे पापलेट आणि सध्या चालू आहे, पापलेट भेटत आहे सध्या बऱ्यापैकी.
हां, म्हणजे प्रत्येक <coughs> प्रत्येक सीझन वाईज मासे बदलत असतात.
हा बरं, प्रत्येक सीझन असतो ठराविक.
हां,
अ, अ, surmai चा सीझन अलग असतो, पापलेटचा सीझन अलग असतो, मोरी माशाचा सीझन अलग असतो.
अच्छा. हां, कारण मागच्या वेळी मी इलो तेव्हा मोरी मासे भरपूर होते, आज मोरी मासे बघूक नाही मिळाले.
हा हा बांगडे वगैरे पण पावसात भेटतात शक्यतो. बांगड्यांचा रेट वगैरे पावसात पण जास्त असतो.
हां, अच्छा.
पावसाळ्यामध्ये
तर त्याप्रमाणे ज- जसा सीझन त्याप्रमाणे मासे येत असतात समुद्राच्या.
मासे येत असतात, बरोबर.
ह्या बास्केटचा प्लास्टिक आहे का जाळी म्हणतो, त्या जाळीभर मासे असले ना की त्याची एक ठराविक किंमत असते, म्हणजे त्याच्यात ठराविक किलो मासे राहतात असं म्हणतात. ह्या जाळीची किमतीवर सुद्धा बरेचसे मासे ठरवले जातात. वजन माशांचं वजन करत बसत नाही, तर ह्या जाळीवर पूर्ण मा जाळीभर मासे असतील तर त्या जाळीची किंमत ठरवली जाते.
मायबाप रसिक हो, कसं वाटलो समुद्रकिनारी भरलेलो ह्यो मासळी लिलाव बाजार? आमचा मालवण म्हटल्यानंतर पर्यटनदृष्ट्या आता अगदी पुढारलेला असाच, पण मालवणा मासे खाऊचे असतील तर मालवणा खाऊ. मालवणची जीवन पद्धत आणि मालवणची जेवण पद्धत एकदम जबरदस्त. त्यामुळे जर तुमका चांगले मासे खाऊचे असतील, ताजे मासे, तर मालवणच्या बाजारात यावा आणि मासे विकत घ्यावा, कारण ह्या स्थानिक कष्टकऱ्यांका त्याच्यामुळेच चार पैसे मिळतले. आणि जर ताजे मासे तुमका खाऊचे असतील तर दोन पैसे अधिक मोजूकच होय. कुबाटलेले खाऊचे असतील तर ते कुबाटलेले मासे स्वस्तच गावतले, मात्र चांगल्या किमतीकच मिळतले. तर नक्की यावा मालवणाक. आणि हो व्हिडिओ आज तुमका आवडतलो, व्हिडिओ लाईक व शेअर करा.
आर
Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही तुमकाच विनंती असा. धन्यवाद. जय हिंद.